नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील ही निवडणूक यावेळी फक्त धर्म आणि जात यावरती लढल्या गेली आणि एकूणच काय आज प्रचाराची रणधुमाळी थांबलेली आहे. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्वलंत मुद्दे निवडणुकीमध्ये घ्यायचेच नाही हा सगळ्यात मोठा नालायकपणा सगळ्याच राजकीय पक्षांनी करून दाखवलाय. नेमके कोणते दोन ज्वलंत मुद्दे होते जे या निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष असतील किंवा सत्ताधारी असतील या दोघांनीही फाट्यावर मारताना आपण बघितलं. नेमकं या मुद्द्यांची नेमकी या सगळ्या लोकांना काय अडचण होती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. अर्थातच मित्रांनो, निवडणूक म्हटली की त्यामध्ये वेगवेगळे मुद्दे चर्चेत असतात. या मुद्द्यांमध्ये विकास, शिक्षण, रोजगार या सगळ्या गोष्टी असतात. परंतु यावेळी महाराष्ट्राची निवडणूक विकासावरती झाली नाही, कारण विकासाचा आपल्याकडे जन्मच झाला नाही. त्यानंतर आपल्याकडे निवडणूक ही शिक्षण आणि रोजगारावरती झाली नाही, कारण या दोन्ही आघाड्यांवरती दोन्हीही पार्टी म्हणजे महाविकास आघाडी असो की महायुती असो हे दोघेही फेल ठरले आणि अर्थातच त्यांनी त्यामुळेच ही निवडणूक नेली ती म्हणजे धर्मावर. बटेंगे तो कटेंगे, एक हे तो सेफ है याच्या भोवतीच ही निवडणूक फिरवण्यात आली. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अत्यंत महत्त्वाच्या दोन गोष्टी होत्या. त्यातील सगळ्यात पहिली म्हणजे प्रादेशिक अस्मिता. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जेव्हापासून निवडणुकीच्या रिंगणात उतरले प्रत्येक वेळी त्यांनी प्रादेशिक अस्मिता, मराठी स्वाभिमान, मराठी अभिमान या सगळ्या गोष्टींचा पुरस्कार केला आणि या मुद्द्यांभोवती महाराष्ट्रातील निवडणुका फिरत राहिल्या. कित्येक वेळा दिल्लीसमोर लाचार झालेल्या नेत्यांना बाळासाहेब ठाकरेंनी फटकारे ओढले आणि त्याच निमित्ताने शिवसेना या महाराष्ट्रामध्ये रुजली, वाढली आणि प्रचंड मोठं वटवृक्ष या शिवसेनेचं झालं. एकूणच काय तर प्रादेशिक अस्मिता हा मुद्दाच सगळ्या राजकीय पक्षांच्या अजेंड्यावरून गायब होताना आपण बघितला. अगदी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा मशिदीवरच्या भोंग्यांवरती उतरली, म्हणजेच हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती उतरली. महायुतीने सुद्धा बटेंगे तो कटेंगे, एक हे तो सेफ हेचा नारा देत कुठेतरी फक्त धर्मवादी भूमिका घेतली आणि महाविकास आघाडी फक्त या गोष्टींना विरोध करण्यामध्ये गुंतून राहिली. महाविकास आघाडी कुठेतरी फक्त सहानुभूती घेण्याच्या मागे राहिली, कारण प-, झालेली पक्षफुटी, ईडी सीबीआय नंतर गेलेली लोकं आणि त्या विरोधात असलेला आक्रोश यावरती शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांनी फोकस करताना आपण बघितलं. परंतु दोघांच्याही बाजूने प्रादेशिक अस्मितेला फाटा मारण्यात आला. यानंतर सगळ्यात ज्वलंत प्रश्न या महाराष्ट्रामध्ये मागील काही वर्षांपासून आहे तो म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न. या मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती अगदी आचारसंहिता लागेपर्यंत महाराष्ट्रामध्ये रान पेटलेला आपण बघितलं. महाराष्ट्रामध्ये मागील वर्षभरापासून लाखो मराठ्यांचे मोर्चे निघाले, लाखो मराठ्यांच्या सभा झाल्या आणि मराठे थेट मुंबईपर्यंत धडकले. Manoj jarange patil यांच्या निमित्ताने एक मोठं मराठा नेतृत्व मराठ्यांना मिळालं. परंतु आरक्षणाचा प्रश्न या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा ठरेल असं वाटत असताना या आरक्षणाच्या प्रश्नाला महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनीही फाट्यावर मारलेला आपण बघितलं. दोन्हीही पक्षांच्या जाहीरनाम्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दाच गायब झालेला आपण बघितला. अर्थातच महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना आरक्षणाशी तितकंसं घेणं देणं नाही, परंतु राज ठाकरे यांनी सुरुवातीच्या काही सभेमध्ये हा मुद्दा मांडताना आपण बघितलं. परंतु ते आरक्षणाच्या बाजूनी नव्हे तर आरक्षण मिळणारच नाहीये तर इतर काय करावं या बाजूनी बोलताना आपण बघितलं. प्रकाश आंबेडकरही कुठेतरी शंभरपेक्षा जास्त ओबीसींचे आमदार निवडून आणणार असे बॅनर लावत त्यांनी ओबीसींसाठी एक रॅली काढलेली होती, परंतु या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरांचा आवाज कुठेतरी दबलेला दिसला. तिसरी आघाडी आरक्षणाच्या प्रश्नापासून दूर राहिली आणि अर्थातच महायुती महाविकास आघाडी हे तर दूरच होते. एकूणच काय तर महाराष्ट्रासाठी सगळ्यात महत्त्वाचे दोन मुद्दे होते, एक प्रादेशिक अस्मिता आणि दुसरा मराठा आरक्षण. या दोन्हीही प्रश्नांना सगळ्याच राजकीय पक्षांनी फाट्यावर मारलेला आपण बघितलं. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.